मामा नमस्कार.
नमस्कार.
अ, तुमच्या दावणीचा हा वासरू आहे, त्याची माहिती द्या.
हा याचं नाव आहे सुंदर, सुंदर दोन.
हां, दोन नंबर सुंदर.
हां, मोठा सुंदर आणि हा सुंदर.
त्या जुन्या दावणीमधना घेतलाय का वेगळी कोणा कोणा?
हा माळशिरसवरून घेतलेला.
हा काय? आणि तो घेतलेला तेव्हा तुम्ही कुठं घेतला?
तो पण आपल्या इथून खरसुंडीमधून घेतला होता.
हा काय?
हां, हो, कारण तो त्याच्यासारखाच पल आहे त्याला पण.
याचं पण नाव सुंदर ठेवण्याचं वेगळं आहे कारण? हा काय? अ, तुम्ही एकदम बारीकसं वासरू घेतला.
बारीक म्हणजे तो साडेचार महिन्याचा वासरू होता.
हा काय?
हो
पण तेव्हा काय दूध वगैरे पाजायला लागायचा का?
ना, मी दूध बी नाही पाजत, कारण की आपला खायला लागतो. उडीदाची डाळ, मक्का, पत्री पेंड, शेंगदाण्याची पेंड, अंडी, असं भुसा, गव्हाचा भुसा.
हम्म, हम्म. नाही, एवढा बारीक वासरू सुरुवात करतो खायला?
सुरुवात करतो, खातो. आपण शिकवलं त्याला खायला.
खातो ना.
म्हणजे
हां. आणि आज काय नियोजन त्याचं?
आज शर्यत करायची. आज त्याच्या दहा शर्यती झाल्यात कंटिन्यू. मग आता
नाही, मामाचं ना नाव आहे या क्षेत्रामध्ये ना, मामांना खूप मानतात.
ते आता काय आहे माहिती आहे, आपल्या दावणीला कधीच वासरू फुकट जात नाही.
नक्कीच ना.
कुठला पण घे, पळणारच असं.
नक्की नक्की.
आणि आता रायफल आहे, तो पण पळतो आहे. जीवन ड्रायव्हरकडे आहे तो बघा रायफल, छोटा वासरू आहे तो पण.
हां हां. पहिल्यापासून आपली बैल त्यांच्यासोबतच असतात का?
हा सतरा अठरा वर्ष झाली तिथेच आहेत बैल. मी जिथून घेतली तेव्हापासून आमचे घरचे संबंध आहेत.
नक्कीच ना. हा वासरू पण तसाच थोडा चेहऱ्यापट्टीन ते तीच आहे.
आणि पल पण तसं, पब्लिकला किती पण पब्लिक ठेव, पब्लिक कमी असलं तर कमी पल, जेवढी पब्लिक तेवढी जास्त पल.
हा काय? आणि ना आता तुमची ओळख ना उरणबोरीचे मामा अशीच आहे कुठेतरी, काय बोला?
हां, आता मामा म्हणजे असे लोक आता बैल पळतात, आपलं नाव आहे अख्खा महाराष्ट्रभर, त्याच्यामुळं आपण जरा उरणबोरी हा नाव प्रसिद्ध झालेलं आहे.
नक्की मामा, आपली किती बैल झाले असेल तरी मुंबईमध्ये?
आता माझे तर सात बैल आहेत.
हा, कोणती कोणती काय?
बल्ले आहे, पक्ष्या, सुंदर, राणा, सैराट, तो रायफल, यो सुंदर, आणखी एक छोटा वासरू आहे, त्याचं नाव पण सुंदरच आहे, परंतु त्याला हे नाही केलं तीन पण त्याला बाहेर नाही काढलं.
हम्म, हम्म, हा, नक्कीच ना. तीन नंबर सुंदर काय? नक्कीच. अं, आता तुमचा एवढा अनुभव आहे तर अं, आपल्याकडे समजा आता घरच्या गाईचं वासरू असेल, त्याला किती महिन्यातून बाहेर काढायला पाहिजे शर्तीला?
त्याला आपण पाच महिने झाले ना का त्याला असं चालवायला शिकवायला पाहिजे पहिली गोष्ट. चालून चालून म्हणजे कसं बैलाच्या पाठी घेऊन जायचा, मग त्याला ती आदत होतं. त्याच्यामुळे तो आपण जोडला का लगेच चालू, मग तो बसणार नाही का नाटक नाही करणार. त्याला ती सवय लागली असती बैलांच्या पाठून जायची.
आणि मांडा बिंडाला कशी शिस्त लावायची?
एकदम मांडायला एकदम स एकदम एक माणूस पण मांडायला चिकार झाला.
मग कशी तुम्ही शिस्त कशी लावली?
आता तो बैल आपला गुरु आहे सैराट, सर्वांचा गुरु तो आहे.
हम्म, हम्म. सगळ्यांचा गुरु. हां,
त्याच्यामुळं कसा त्याने कशी पण गाडी मांडा तर तो आता सरळ जाणार वासरांना. तुम्ही अशी क्रॉस मांडलीत तरी तो यांना घेऊन सरळच येणार.
नक्कीच ना.
नाही काय काय ना मी
त्याच्यामुळे त्याची शिस्त यांना लागली ती.
मी काय काय बघितले ना, काय काय मांडताना अशी मागं काही थोडं अशी बांधतात म्हणजे उडीला.
याला त्याला कसं पण याला मांडलात ना तर तो सरळच घेऊन येणार त्याला.
हा काय?
त्याचं शिक्षण म्हणजे तो गुरु आहे त्यांचा सर्वांचा,
सर्व तुमच्या बैलाला त्यांनी शिकवला काय?
सर्वच.
मग तुम्ही तो कुठनं घेतलेला?
तो घेतलेला मी कोलेवाडीतून घेतलेला, त्याला माझे दहा वर्ष झाले.
हा काय? त्याचा काय कारकिर्दी काय?
का की तो कधी हार नाही मानत, त्याचं गुलाल चालूच असतात. घाटावर बोल, इथे बोल.
आम्ही पण बघतो ना बऱ्याच वेळा तुम्ही घाटावर पण दिसता लगेच.
हो,
काय नियोजन होतं लगेच?
घाटावर नियोजन कसं आता त्याशी हो जाणं होतं, मला थोडं काम निघाला म्हणून गेला. बकासूर पहिरा होता सुंदरशी, गट चांगला पास केला होता, गाड्यात ना कोणी झोपल्या, एकच गाडी कन्नडची गाडी झोपली होती फक्त, आणि बाकी चार जणांनी झोपल्याच नाही.
हा काय? आणि सुंदरचा पण ना मी बघतो ना, आदातमध्ये पण तोच पल होता, दुशामध्ये पण तोच पल होता आणि आता पण तोच आहे.
आता पण तोच पलते, आता चौसा म्हणजे होईल तो.
नाही मी बऱ्याच जणांचा ऐकून आहे ना का काही बैल दुशामध्ये पलतात, काही आदातमध्ये पलतात, पण हा याचा तीच गतीनं तोच पल राहिलेला आहे.
कुठल्या आदातमध्ये पलतात, ते नशिबाचा खेळ असतो ना शेवटला. आपले नशीब चांगले असले ना तर न पळणारा बैल पण आपल्याकडे पळेल.
नक्की ना. आणि
आता बघा, एखादं नशीब तो दहा लाखाचा पंधरा लाखाचा बैल घेईल, पण त्याच्याकडे कधी पळत नसते तो. नशीब चांगले असले ना मग तुमचा बैल कुठला पण पळणार तुमच्या नशिबाला.
नक्कीच ना, आज तुमचा नशीब आजमावणार आज.
आज पण जे आहे आपला छोटा वासरू, दहा अकरा महिन्याचा वासरू आहे.
हा काय? आता काय आज नियोजन मोठा करा.
आज बघू आता गाडी जमवून खेळायची.
हा काय? चालेल मामा, तुम्हाला आजच्या शर्यतीसाठी best of luck.
Thank you, धन्यवाद.